छत्रपती शिवरायांचे खरे गुरु, वारकरी संप्रदायाचे कळस ज्यांनी जीवनात कधीच केला नाही तुमच्यासारखा भजनाचा आळस. पंचम वेद निर्माते मानवी देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता पोषविले, असा ज्यांचा अधिकार नव्हे नव्हे. तुका जरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत वाहे पाणी. दिसायला सामान्य पण असायला मात्र असामान्य असणारे अधिकार संपन्न महात्मे जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणाचा अभंग सेवेकरिता निवडलेला असून आजच्या अभंगाच्या द्वारा भगवान जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे अद्वितीय असं मागणं मागताय. जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या समोर उभे राहून हात जोडून त्या भगवंताला विनंती करतात, देवा मला तुझ्याकडे काही मागायचं नव्हतं, पण तू सायास केलास, आग्रह केलास, म्हणून तुझ्याकडे एक मागतो, ते सुद्धा देता येत असेल तर बघ, मला त्या संताच्या सानिध्यात नेऊन ठेव. या मागण्याच्या पलीकडे अन्य दुसरं तुझं मागणं मी तुझ्याकडे काही मागणार नाही. उदार असणाऱ्या देवा, देवा तू उदार आहे, उदार तू हरी ऐशी कीर्ती चराचरी. उदार असणाऱ्या देवा तू आणखी उदार हो आणि मला त्या संताच्या चरणाच्या जवळ नेऊन ठेव. असा अभंगाचा गोड साधा सोपा भावार्थ. अभंगाच्या तीनही चरणाचा भावार्थ तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांना कळाला असं गृहीत धरून पुढे बोलायला काय हरकत? बोला. तुम्ही असे टेन्शन मध्ये का बरं बसले? टेन्शन आहे का भाऊ काय? सगळ्यांनी प्रफुल्लित बसायचं काय? कीर्तनामध्ये प्रफुल्लित बसलं पाहिजे. काही तर त्या सदावर्ते सारखं वाकडं तिकडं थोबाड करून बसले. प्रसन्न बसायचं गड्या. कीर्तनामध्ये आपली भावमुद्रा अत्यंत प्रसन्न असली पाहिजे. अत्यंत शांतपणे आपण कीर्तन ऐकलं पाहिजे, सर्वांगाचे कान करून ऐकले पाहिजे. तीन महत्वाच्या सूचना माझ्या कीर्तनामध्ये सगळ्यांनी पाळायचे. हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती. कीर्तनामध्ये पहिली महत्वाची सूचना, एकदा कीर्तनात बसल्याच्या नंतर कुणी उठून जाण्याचा प्रयत्न करायचा? बोला बोला. एखादा उठून गेल्याने फरक पडणार नाही, भरपूर गर्दी आहे, पण डिस्टर्ब होतो. कुणी उठून जाण्याचा प्रयत्न करायचा? बोला. सूचना क्रमांक 2 विशेष करून या पार्टीसाठी, एकदा कीर्तनात बसल्याच्या नंतर कुणी मध्ये गप्पा मारून बडबड करायची? बोला बोला. तुम्ही महिला आहे. आणि सूचना क्रमांक 3, ज्या ज्या वेळी मध्ये विठ्ठल विठ्ठल भजन येईल त्या त्यावेळी हाताने कुणीही टाळी वाजवायची.
टावर खालीच रेंज गेली बाबा. विठाला. या तीन सूचनांचं तंतोतंत पालन करा. पालन केलं तर मला दिलेल्या वेळेत बरोबर 10:45ला कीर्तन सुटलं. सूचना का नाही पाळल्या तर बाबाजीने मला सांगितलं तांबडं फुटलं. विठाला. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या माध्यमातून भगवान परमात्म्याकडे मागणं मागताय. आज मागणीचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी कीर्तन करा बांधील असतो. मागणी मागण्याकरता आजचा दिवस. मागणी आजच का मागायची? पहिल्या दिवशी मागणीवर अभंग का चालत नाही? पहिल्या दिवसापासून तर सातव्या दिवसापर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून आपण जी भक्ती करतो, श्रवण भक्ती असेल, कीर्तन भक्ती असेल, गाथा भजन असेल, श्रीराम कथा श्रवण असेल, या सगळ्या भक्तीच्या बदल्यात भगवान परमात्म्याकडे मागण्याकरता आजचा दिवस आहे. आजच का मागायचं? तर आज मागितलं तर उद्या भगवान काल्याच्या प्रसादाच्या रूपानं आपला पगार तयार ठेवत असतात. आपण 7 दिवस केलेली साधना त्या बदल्यात आपल्याला देवाकडे मागायचे आणि उद्या काल्याच्या प्रसादाने फलश्रुती मिळणार आहे. विठाला. तुम्ही म्हणाल महाराज, सप्ताह आम्ही करायचा, वर्गणी आम्ही करायची, महाराज मंडळाला आम्ही बोलवायचे, यजमानपद आम्ही भूषवायचे, कथा श्रवण आम्ही करायची, अन्नदान आम्ही करायचे, मंडप साऊंड सिस्टम आम्ही लावायचे, पत्रिका आम्ही छापायच्या, हे सगळं आम्ही करायचं आणि देवाकडे मागण्याची वेळ आली तर अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा का निवडतात? तुकोबारायांचा अभंग निवडणं म्हणजे तुकोबारायांच्या मुखातून देवाकडे मागण्यासारखं आहे. ऐका गड्या, कदाचित तुम्ही देवाकडे मागू शकाल, मीही देवाकडे मागू शकेल, पण तुमच्या आमच्या मागण्यामध्ये फरक आहे. एक वडील आपल्या छोट्या मुलाला घेऊन किराणा दुकानात गेले. जसा मुलगा छोटा होता ना तसा दृष्टांत सुद्धा छोटाच आहे. किराणा दुकानदाराकडून त्या माणसानं 15,000चा किराणा खरेदी केला. ते दुकान असं होतं ज्या दुकानातून 15,000चा किराणा एक महिन्याला विक्री व्हायचा, तेवढा किराणा एक दिवसात त्याचा विक्री झाला आणि किराणा दुकानदार खुश झाला. खुश झालेल्या दुकानदाराला वाटलं, या माणसानं आपल्याकडून एवढा किराणा घेतला, या माणसाला तर आपण खुश करू शकत नाही, पण या माणसाला खुश करण्याकरिता त्याच्या समवेत असलेल्या त्याच्या मुलाला आपण काही चॉकलेट देऊ आणि याला खुश करू. किराणा दुकानदाराने आपल्या दुकानातली बरणी उघडली आणि त्या पोराच्या समोर पकडली, बाळा घे तुला चॉकलेट.
तो मुलगा चॉकलेट घ्यायला तयार नाही. नको बाबा, नको म्हटल्याच्या नंतर त्या दुकानदाराला कौतुक वाटलं आणि दुकानदारानं स्वतःचा हात त्या चॉकलेटच्या बरणीत घातला आणि त्या मुलाला दिले. त्यावेळी त्या मुलानं ते दुकानदारानं दिलेले ओंजळभर चॉकलेट निमूटपणे घेतले आणि बापाच्या समवेत निघाला. पुढे जाऊन बापानं न राहून पोराला विचारलं, बाळा, ज्यावेळी तो दुकानदार तुला बरणी उघडून देत होता, चॉकलेट घे म्हणत होता, त्यावेळी तू घेतले नाहीस आणि त्यानं तुला ओंजळ भरून दिले, त्यावेळी का घेतली? मुलानं दिलेलं उत्तर आहे, बाबा, ज्यावेळी बरणी उघडून तो चॉकलेट घे म्हणाला त्यावेळी चॉकलेट घ्यायचं 100% ठरलं होतं, पण कुणाच्या ओंजळीनं घ्यायचं ठरलं नव्हतं. कदाचित माझा हात मी त्या बरणीत घातला असता तर या चिमुरड्या हातात दोन चार चॉकलेट मिळाले असते. मी घेतले नाही, दुकानदाराच्या ओंजळीनं किती मोठे चॉकलेट मला मिळाले. सांगण्याचा भाव असा आहे, आपण देवाकडे कदाचित मागो, देवाकडे मागताना तुमचा आमचा स्वभाव आहे, आमचीच गाडी, आमचीच माडी आणि आमच्याच बायकोची गोलगोल साडी. अगदी तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर वाघावे संतान आणि गृही भावे. संसाराच्या पलीकडं आपण देवाकडे काही मागत नाही आणि देवाकडे जे जे मागतो ते संसारातील व्यक्तीकरिता, संसारातील वस्तूकरिता आणि आपल्याकरिता मागतो. आणि आपण मागत असताना माझं गाव सुखात राहावं असं कधी मागतो का? बोला बोला, असं कधी मागत? आपलं मागणं आपल्यासाठी आहे आणि आपल्या मागण्याची, आपल्या बुद्धीची मूठ देवाकडे मागताना संकुचित आहे आणि तुकोबारायाची मूठ देवाकडे मागताना व्यापक स्वरूपाची आहे. म्हणून देवाकडे मागण्याकरता तुकोबारायांचा अभंग आहे. विठाला विठाला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागणं मागताय. मग पुन्हा प्रश्न निर्माण होतो, महाराज, ज्या तुकोबारायांचा मागणीपर अभंग तुम्ही कीर्तनाला घेतला ना, ते तुकोबाराय देवाकडे मागतात असं तुम्ही जर म्हणत असाल गड्या, तर हे तुकोबारायच एके ठिकाणी म्हणतात की काही मागणे
वडिलाची रीत जाणते, वडिलाची रीत जाणते,
वडिलाची
काही मागणे अमानुते, वडिलाची रीत जाणते, वडिलाची रीत जाणते, वडिलाची रीत.
काय मागणे अमानुती, वडिलाची वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत. महाराज म्हणतात, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असो. देवा, काही मागणं आमच्यासाठी अनुचित आहे आणि आमच्या वाड वडिलाची परंपरा आहे, वाड वडिलाची रीत आहे. जे तुकोबाराय काही मागणं अनुचित आहे म्हणतात, ते तुकोबाराय देवाकडे का मागत असतील? जे महाराज कीर्तनाचे पैसे नको म्हणतात आणि कीर्तन झाल्यावर गाडीत बसताना 500 कमी आले तर गाडी विवा सांगतात, असे दोन दोन अर्थाने का बोलतात? तर तुकोबारायांचं प्रमाण काळजीपूर्वक ऐकाकडे. महाराज म्हणतात, काही मागणे हे आम्हा अनुचित. ज्या अर्थी काही मागणं हे तुकोबरायांकरता अनुचित आहे, त्या अर्थी काही मागणं तुकोबरायांकरिता उचित आहे. तुकोबाराय देवाकडे मागणं उचित मागताय आणि पुढे म्हणतायत, वडिलाची रीत जाणत असो, अनुचित मागण्याची आमची परंपरा नाही, पद्धत नाही, रीत नाही. आमच्यापासून सोडा, आमच्या वाडवडिलापासून आणि तुकोबारायांच्या घराण्याचे मूळ पुरुष विश्वंभर बाबापासून मागण्याची परंपरा नाही. तुकोबाराय छाती ठोकून सांगतायत. आता तुकोबारायांच्या प्रमाणाच्या खोलवर जागड्या. जे तुकोबाराय म्हणतात माझ्या वडिलाची परंपरा आहे, काही मागायचं नाही, तर तुकोबाराची खरंच परंपरा तपासाकडे, नुसतं प्रमाण वाचून पुढे जायचं नाही. तुकोबाराचे घराण्याचे मूळ पुरुष विश्वंभर बाबापासून तर तुकोबरापर्यंत कुणी काही मागितलं नाही का? तर मागितलं महाराज. तुकोबाराचे वडील, त्यांचं नाव आहे बोलोबा महाराज, एकदा पंढरपूरला निघाले. ऐका, बोलोबा महाराज पंढरपूरला निघाले आणि बोलोबा महाराजांना बोलोबा महाराजांच्या पत्नी अर्थात तुकोबारायांच्या आई माता कनकाई म्हणाल्या, मालक मला येऊ द्या पंढरपूरला. बोलोबा महाराजांना सांगावं, कनकाई तू घरी राहा, तू माझ्यासोबत येऊ नकोस, मी देवाची वारी पंढरपूरची वारी करून येतो. माता कनकाईनं सांगावं, मालक दरवेळी तुम्ही जाता, यावेळी मात्र मला सोबत येऊ द्या. कनकाईनं हट्ट धरला आणि प्रत्येक घरातल्या बोलोबाला आपल्या घरातल्या कनकाईचा हट्ट पाळावा लागतो, त्याला स्त्री हट्ट म्हणतात. आता ज्यांना कनकाई आहे त्यांनी ऐका, आमच्या सहित. एकदा मी कीर्तनाला निघालो आणि आमच्या घरचे म्हणे मला येऊ द्या.
म्हटलं चला गाडी खाली जा. तिला गाडीत बसवलं आणि पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला गेलो तर रोडवर गाडी थांबवली, तिला उतरून दिलं, डिझेल टाकून पुन्हा रोडवर आलो, तिला गाडीत बसवलं आणि गाडी पुढे निघाली. पुढे निघाल्याच्या नंतर बाईनं जे बोलायला सुरुवात केली, थांबायलाच तयार नाही. म्हटलं झालंय काय? तिनं सांगितलं का हो, पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला गेले, मला काय घेऊन गेले नाही? असंच असतं ते. म्हटलं येताना सांगतो. कीर्तनाला गेलो, कीर्तन झालं, जरा टेन्शन मध्येच झालं. कीर्तन टेन्शन मध्ये होण्याकरता दोन गोष्टी कारणीभूत असतात. एक, गुणीजनांची साथ संगत नसली किंवा सिस्टमनं शिट्ट्या मारल्या तर, आणि दुसरी गोष्ट कीर्तनात समोर गुरु बसला असला तर कीर्तन जरा टेन्शन मध्येच होतो. आता गुरुचे दोन प्रकार आहेत, एक विद्या अथवा ज्ञान देणारा गुरु आणि दुसरा घरात गुरु गुरु करणारा. टाळ्या वाजवल्या लोकांना जिथं वाजवायचे तिथं वाजवायचे नाही. ते झालं टेन्शन मध्ये मी निघालो आणि त्या पंपापर्यंत आलो. विचारलं का हो, आता सांगा पंपावर मला काय घेऊन गेले नाही? म्हटलं मी नियम पाळणारा माणूस आहे. म्हणे काय नियम पाळला? मी म्हटलं पेट्रोल पंपावर पाटी लिहिलेली होती, आग लावणाऱ्या वस्तू पंपावर आणू नये. विठाला विठाला. बोलोबा महाराज पंढरीला निघाले. माता कनकाई म्हटलं मालक येऊ द्या ना. महाराजांना वाटलं आता पंढरीला देवाच्या भेटी करता यायचं नाही, कसं म्हणावं. शेवटी बोलोबा महाराज माता कनकाईला घेऊन जोडीनं पंढरपूरला जायला तयार झाले. पण माता कनकाईला महाराज म्हणतात, कनकाई मी तुला पंढरीला घेऊन जातो, पण ज्या पांडुरंगाची वारी आपण पिढ्या पिढ्या करतोय त्या पांडुरंगाकडे आपण काहीच मागायचं नाही, आपली वाड वडिलाची परंपरा आहे. माता कनकाई म्हटल्या मालक तुमच्या पुढे मी जाते का? अशा प्रत्येक बाया म्हणतात, तुमच्या पुढे जात नाही, तुम्ही जे सांगाल ते मी ऐकते, काय करू सांगा. मालकानं सांगितलं त्या देवाकडे काहीच मागायचं नाही, लक्षात ठेव. माता कनकाई म्हटलं मालक ऐकते तुमचं. मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला निघाले. दरदिनी मुक्कामाच्या ठिकाणी बोलोबा महाराज माता कनकाईला एका निस्सीम भक्ताची कथा सांगायचे आणि म्हणायचे, शेवटी तात्पर्य सांगायचे, बघ कनकाई, या भक्ताने एवढी भक्ती भगवंताची केली, पण त्या भगवंताकडे काय मागितलं नाही, मग आपण सुद्धा काय मागायचं नाही. पण महिला मंडळ, एक वाक्य माफी मागून बोलू का? हे पुन्हा पुन्हा बोलोबा महाराज का सांगत होते कनकाईला? कारण महिला मंडळ लय फुटक्या तोंडाचं असते. दर मुक्कामी एका भक्ताची कथा सांगावी. वाखरीपर्यंत पोहोचले, अखेर पंढरपुरात पोहोचले. आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर नियम आहे, चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा किंवा तुका मागे हेची दान. पंढरपूरला गेल्याच्या नंतर चंद्रभागेचं स्नान करण्याची पद्धत आहे. बोलोबा महाराज आणि माता कनकाई चंद्रभागेच्या पात्रात स्नानाकरिता उतरलेले आहे आणि मनात एकच भाव आहे, फक्त देवाचं दर्शन करायचे, त्याच्याकडे काय मागायचं नाही. यांच्या मनात मागण्याचा भाव नाहीये, पण देवाच्या मनात भाव आहे, यांना मागण्याकरता मजबूर करावं. माता कनकाई बोलोबा महाराज पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पात्रात स्नान करतायत. जगात मालक भगवान परमात्म्यानं विटेवरून 70 वर्षाच्या म्हातारीचं रूप घेतलं आणि भगवान परमात्मा चंद्रभागेच्या पात्रात आला आणि चंद्रभागेमध्ये माता कनकाईच्या अंगावर पाणी टाकू लागला. आता आला म्हणू का आली म्हणू? हा? आली म्हणावं तर देव आला आणि आला म्हणावं तर म्हातारीच्या रूपात आला. म्हातारीच्या रूपातला देव चंद्रभागेच्या पात्रात आला. माता कनकाईच्या अंगावर पाणी फेकतोय, माऊली माऊली म्हणतोय. आणि कनकाईनं पाहिलं आणि विचारलं, आत्या कुठले आहे तुम्ही? कुणाला विचारताय? देवाला विचार. त्या म्हातारीनं सांगावं, मी पंढरपूरचीच आहे. तू कुठली आहेस? आत्या मी देहूची आहे. एकटीच आलीस का? नाही, मालक सुद्धा सोबत आहे. ते बघा स्नान करताय. लेकरांना सोबत आणलं नाही का? म्हटल्याच्या नंतर माता कनकाईच्या डोळ्यात पाणी आलं. माता कनकाई म्हणतात, आत्या आम्हाला मुलबाळ नाही. आता मात्र देवाला संधी भेटली आणि देवानं म्हातारीच्या रूपात येऊन म्हणावं, कनकाई किती दिवसापासून वाऱ्या करताय? त्यानं सांगितलं, त्या वाऱ्या सोडा, वर्ष सोडा, पिढ्यान पिढ्या आमची पंढरपूरची वारी आहे. तुम्ही किती वर्षापासून करता? तिनं सांगितलं, अगं मीही अनेक वर्षापासून वाऱ्या करते. याच पंढरपूरच्या पांडुरंगाला मागच्या वर्षी नवस केला होता, माझ्या पोराला का पोरगा झाला तर 1000 बिल्वपत्र मी तुझ्या दर्शनाकरता अर्पण करण्याकरता घेऊन येईल. मी या पांडुरंगाला नवस केला. म्हणतोय कोण? हा, नवस केला आणि माझ्या मुलाला मुलगा झाला. आज नवस फेडण्याकरता आले. कनकाई तुला मुलबाळ नाही, त्या देवाकडे माग, तुझा नवस पूर्णत्वाला घेऊन जाईल तो देव. माता कनकाईच्या कानात ही म्हातारी भरवते आणि बोलोबा महाराजांनी तिकडून पाहिलं आणि सांगितलं, कनकाई घरून निघाल्यापासून इथपर्यंत येईपर्यंत मी तुला काय सांगत होतो? कनकाई म्हटली, काय?
कनकाई देवाकडे काही मागायचं नाही. एकीकडे महिलांची बारी लागली, एकीकडे पुरुषांची बारी लागली. महिलांच्या बारीत ती म्हातारी पानफुल घेऊन, बिल्वपत्र घेऊन, बेल घेऊन कनकाईच्या माग अट्टहास करते, आग्रह करते. अखेर कनकाई मागायला तयार नाही, पण देवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर कनकाईचं दर्शन अगोदर झालं आणि बोलोबाचं नंतर झालं. कनकाईनं दर्शन केलं, काय मागितलं नाही. आणि कनकाई बाहेर आल्या, बोलोबा महाराजांनी बघितलं की देवाच्या मस्तकावर जे तेज असतं ते तेज तसेच तसं दिसतंय. पण दरवेळी जेव्हा आपण पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी करतो ना, त्यावेळी पंढरपूरच्या पांडुरंगाचं मस्तक असं झुकलेलं असतं. का झुकलेलं असतं? तर भक्ताच्या भक्तीचं ऋण भगवंतावर झाले ना, तर भगवान परमात्मा भक्ताच्या समोर नम्रपणे उभा राहतोय. यावेळी मात्र भगवंत असा ताट उभा होता. ज्या अर्थी ताट उभा आहे ना, त्या अर्थी कनकाईनं देवाकडे काहीतरी मागितलं. बोलोबा महाराज बाहेर आले आणि कनकाईला विचारलं, कनकाई, देवाकडे काय मागितलंस का? कनकाई म्हणे, मालक, तुमची शपथ, मागितलं नाही.
ज्या अर्थी तू मागितलं नाही त्या अर्थी देवाची मान ताट राहिली नसती. ज्या अर्थी.